कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. नारायण राणे यांच्या प्रचारासाठी भाजपा पूर्ण ताकदीनिशी उतरली आहे. यंदा 400 पारमध्ये जर तुम्हाला कोकणाचा खासदार हवा असेल तर मला निवडून द्या, असं आवाहन नारायण राणे यांनी सर्व मतदारांना केलं आहे.
7 तारीखला होणारी लोकसभेची निवडणूक आपल्या भारत देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी अति महत्त्वाची आहे. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक घोषणा दिली आहे, या निवडणुकीत भाजप 400 पार, 400 पार. आणि म्हणून 400 पार खासदार देशातून निवडून देऊन माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून हा विकसित देश जगाच्या पाठीवर बनवण्यासाठी संकल्प जो झालाय, त्यामध्ये कोकणातली ही लोकसभेची जागा त्या 400 जागामध्ये एक असावी आणि असली पाहिजे, यासाठी आजचा आपला प्रचार. बांधवांनो, विकसित भारत बनवण्याचा संकल्प माननीय मोदी साहेबांनी केलेला आहे. मागील 10 वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम, कार्य, विकास आपण पाहता. जगामध्ये भारताचं नाव एक विकसित भारत त्यांनी नावारूपाला आणण्याचा जो प्रयत्न केला, जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत 2014ला 11 क्रमांकावर होता. माननीय मोदी साहेबांनी आता तो 5व्या क्रमांकावर आणलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं, 10 वर्षात जरी 5व्या क्रमांकावर आणला तरी 2030 साली भारत अमेरिका, चायना तिसऱ्या नंबरवर भारत आल्याशिवाय राहणार नाही. बांधवांनो, एवढ्या गतिमान रीतीने मोदी साहेब देशाची प्रगती करतायत. मागील 10 वर्षात त्यांनी 54 वेगवेगळ्या योजना गरिबांसाठी दिल्या, गरिबांसाठी दिल्या. कोरोनाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक कंपन्या, व्यवसाय बंद झाले, उपासमारीची वेळ येत होती, कामगार बेकार झाले होते, घरात अन्न नव्हतं. अशा वेळेला माननीय मोदी साहेबांनी 80 कोटी जनतेला मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतला. आतापर्यंत मिळत आहे, पुढील 5 वर्षापर्यंत मिळणार आहे. त्याचप्रमाणे या देश स्वच्छ भारत या योजनेखाली महिलांच्या ग्रामीण भागातील शौचालयाचा प्रश्न होता. या देशात 11 कोटी 72 लाख मोदी साहेबांच्या 10 वर्षाच्या काळात शौचालय बांधले.
जवळपास 8 कोटी घरामध्ये नळाने पाणी दिलं, पाणी दिलं. 3.75 कोटी घरं, ज्या लोकांना घरं नव्हती, राहायला घर नव्हतं, अशा गरिबांना 3.75 कोटी घरं दिली. घरात आजारी माणूस पडला तर त्यांच्या आजारपणासाठी उपचाराला पैसे नव्हते. मोदी साहेबांनी अशा वेळेला आयुष्यमान भारत त्या कुटुंबाला 5 लाखापर्यंत मदत करण्याची योजना आणली. अशा विविध योजना गरिबांना, महिलांना, तरुणांना विकासासाठी, उद्योगासाठी पैसे अनेक योजना जाहीर केल्या, अनेक योजना जाहीर केल्या. आणि म्हणून बांधवांनो, या देशाला परत एकदा पंतप्रधान मोदी असावेत, हा देश सर्वांगीण विकसित व्हावा, या देशातून गरिबी नष्ट व्हावी, आमच्या तरुण वर्गाला नोकऱ्या मिळाव्यात, हे प्रयत्न माननीय मोदी साहेब करत आहेत. मी त्यांच्याच मंत्रिमंडळात मी MSME मंत्री आहे. उद्योग वाढवण्यासाठी त्यांनी अनेक योजना त्यांनी दिलेल्या आहेत, त्याच्या माध्यमातून आम्ही उद्योजक बनू पाहतोय. हा कोकण आहे. माझ्या अगोदर सन्माननीय उदयजी सामंत यांचं भाषण झालं, ते उद्योग मंत्री आहे. मी त्यांना एवढंच सांगेन, मी मंत्री आहे, तुम्ही राज्यात मंत्री आहात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्या सोबत आहे. या कोकणात एकच समस्या मोठी आहे, बेकारी. बेकारीची मोठी समस्या आहे. इथून मुलं मुली शिकतात, ते मुंबईकडे जातात, पण आता मुंबईतही नोकऱ्या राहिल्या नाही. हा सर्व विचार करता भविष्यामध्ये कोकणात उद्योगधंदे यावे, उद्योगधंदे यावे, या ठिकाणच्या तरुण तरुणींना इथेच नोकऱ्या मिळाव्या, अशा माध्यमातून पुढे प्रयत्न व्हावेत. आणि मला जर तुम्ही सर्वांनी निवडून दिलं तर प्राधान्याचा प्रश्न उद्योजक आणणं, नोकऱ्या मिळवून देणं आणि इथली आर्थिक स्थिती सुधारणं, दरडोई उत्पन्न वाढवणं हा माझा पहिला कार्यक्रम असेल. बंधू भगिनीनो, मातानो, आतापर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून तुमचे आशीर्वादच मला मिळाला नाही. मी एवढी वर्ष गेली 40 वर्ष विविध पदावर आहे. या पदावर काम करताना माझं कुठेही असलो तरी लक्ष एकच, माझं कोकण, माझा कोकण समृद्ध करावं, सुखी समाधानी हा समाज करावा, हा माझा ध्यास आहे आणि मी त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतोय. माझ्या प्रयत्नाला माननीय आमचे देवेंद्र फडणवीस, आमचे उदय सामंत, सन्माननीय केसरकर साहेब साथ करताय. भविष्यात अशी साथ द्या. आपण या कोकणाचा कॅलिफोर्निया का लोक भविष्यात बोलले पाहिजेत की कोकण पहा आणि कोकण सारखी प्रगती करा. आणि त्यासाठी असं काम करण्यासाठी मोदींचं येणार आहे सरकार. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असताना, 400 पार खासदार निवडून येत असताना कोकणचा तुमच्या हक्काचा खासदार 400 मध्ये असावा, यासाठी येणाऱ्या 7 तारखेला आपण सर्वांनी आपल्या कमळ निशाणीवर शिक्का मारून आपण मला सेवा करण्याची, विकास आपला कोकणाचा करण्यासाठी आणि भारतीयांच्या विकासामध्ये मोदी साहेब जे काम करतायत त्यांना पाठिंबा देण्यासाठी मतदान कराल अशी अपेक्षा करतो.
My kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.